नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागसेन नगारे, Agriwala_Nagsen या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण बघणार आहोत की हरभऱ्यावर फुलाच्या अवस्थेत कोणती फवारणी करावी, तर याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता बघू शकता आपण सगळ्याचा हरभरा हा फुलावर आणि फुटव्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर याच्यासाठी भरपूर शेतकरी मनामध्ये कन्फ्यूज असतात की कोणती फवारणी करायची, कोणती काय करायचं, याच्यानं बरेच शेतकऱ्याची परेशानी होते. तर त्याच्यासाठी आपण तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे मार्केटमध्ये तुम्हाला आजपर्यंत कोणी रिकमेंड केलेले नाहीत, पण हे मार्केटमध्ये सगळ्यापेक्षा वेगळे आणि एकदम हटके रिझल्ट देणारे असे प्रोडक्ट आहे. फवारणीसाठी आपल्याला कोणते औषध घ्यायचं, तर त्यासाठी आपण सुमिल केमिकल कंपनीचं लोनिक्स आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲमिनो प्लस झिंक ऑक्साईड हे जास्तीत जास्त फुटवे आणि फुलं निघण्याचं प्रमाण हे वाढत असते याच्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे आपल्याला याच्यासोबतच फुलाची संख्या जास्त टिकून राहण्यासाठी याचं प्रमाण वापरत असताना आपल्याला बोरॉन 25 ग्राम प्रतिपंप आणि हे लोनिक्स 20 मिली प्रतिपंप हे घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला शे केमली कंपनीचं आहे आपल्याकडे कॅटलॉग गोल्ड, तुम्ही याच्याऐवजी चमत्कार घेऊ शकता, गायत्री परफेक्ट प्लस घेऊ शकता किंवा डोंगल घेऊ शकता. हे जर तुम्ही वापरलं तर तुमच्या झाडाची वाढ होणं थांबेल आणि जास्तीत जास्त फुटवा आणि फुलं लागण्यास त्याची मदत होईल. आणि याच्यासाठी आपल्याला कीटकनाशक हे एकदम चांगल्या प्रतीचं वापरावं लागते, कारण याच्यामध्ये जर आळी आली तर आपलं बरंचसं नुकसान होऊ शकते. तर त्यासाठी आपण RKO कंपनीचं इम्पिड सुपर, यामध्ये आपल्याला रोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन जे आपल्याला ॲम्प्लिगोमध्ये घटक मिळतो तो घटक याच्यामध्ये आहे. याच्यामुळं आपल्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारची आळी राहणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. आणि बुरशीसाठी एकदम चांगलं असं बुरशीनाशक हे RKO कंपनीचं ॲमिकोर आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिस्ट्रोटोबिन प्लस डिफेनकोनॅझोल म्हणजे जे आपल्याला ॲमिस्टोटॉपमध्ये भेटते ते घटक याच्यामध्ये आहे. याच्यानं तुमच्या शेतामध्ये फुलगळ होणार नाही, फुल करपणार नाही <clears throat> आणि हरभऱ्याची मर ही तुमची 90% याच्यामध्ये हरभऱ्याची मर थांबते आणि याचा रिझल्ट एक नंबर आहे. याचा डोस तुम्हाला मिली प्रतिपंप वापरायचा आहे. आता असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.